तर मित्रांनो, माऊलीला शीतलने चुलीवर पोंगे तळून दिले होते, तो व्हिडिओ चालू आहे आता टीव्हीला. जाहिरात आली. इकडे शीतल, काय चालू आहे तुझं?
लिस्ट करते किराणाची.
चला बघूया काय करतोय माऊली. हे बघा, इकडे मॅगी खातोय माऊली. अरे लवकर घे खाऊन, आपल्याला गहू आणायला जायचंय. ते बंद कर, मोबाईल बंद करतो. लवकर लवकर फिनिश कर मॅगी, आपल्याला गहू आणायला जायचंय गाडीमध्ये.
आला.
ते पाहुणे आले ना गहू घ्यायला.
कोणती गाडी?
ती छोटा हत्ती माहिती ना तुला?
छोटी गाडी का मोठी?
छोटा हत्ती गाडी नाही का?
मोठी छोटी का?
हा, त्या गाडीमध्ये बसून जायचंय गहू आणायला. ते पाहुणे घ्यायला येऊ राहिले मला, आम्ही चाललोय गहू आणायला.
चाटोरीला का हो?
हा, चाटोरीला, बालेरावच्या इथं.
पप्पा.
हो.
चल आपण साटुडीला जाऊ, गाव घेऊ.
हे बाय, काकाची छोटा हाती गाडी आली. चल, पाणी दे काय आता याला. माऊलीला घेऊन चाललोय गहू आणायला. ते पाहुणे आले वडनेर भैरवरून, तर त्यांना घ्यायचे 5 पोते गहू. माऊली, मम्मीला कर बाय बाय.
Bye bye.
Bye.
मला वाटलं तुम्ही सकाळीच येणार आहे.
सकाळी फोन केला, ते म्हणे लग्नाला जायचंय. म्हणलं मग तुम्ही लग्नाला जाऊन या, मग आम्ही येतो नंतर. ते म्हणे, ठीक आहे.
हे पाहुणे?
हे मावस भाऊ, मित्र.
तुमच्या गावचेच का?
हो.
असं असं.
माऊली.
माऊली.
माऊलींचे व्हिडिओ.
लय बघते ना, मग ते बोलले ना माऊली.
माऊलीचे व्हिडिओ पाहतात का?
म्हणलं चला. हो.
जाऊ तिकडे चालू.
हो, माऊलीचाच व्हिडिओ वाटतो तो पण.
हा, माऊलीचा व्हिडिओ टीव्हीला लावलाय, तो दाखवतोय पाहुण्यांना व्हिडिओ.
अच्छा अच्छा, हा.
चला मग घ्या गाडी इथं वळून, लगेच जाऊ. अरे माऊली पडला. राहुल या ठिकाणी व्हिडिओ काढतोय. एकाला भूत बनवलंय पा. हे भूत, या उसातून निघल भूत. पा हे भूत.
हिला खाल्लंय भूतानं.
रडायला लागली का भूताला पाहून?
भूताला घाबरली.
काय ग, रडायला लागली?
भूत पाहून रडू.
अहो, तिला रड रड म्हणलं, ती रडलीच नाही. आईने दिलं तिच्या फटका, ती ओरिजिनल रडायला लागली.
या भूताला कुठं उसात घालायचं का?
उसात घालायचंय.
उसात ऊसामध्ये वाघ येईल ना, ते वाघ पळून जाते म्हणून.
असं आहे का?
बरं झालं का तो रडून तनू?
उठ उठ.
चला.
रडायचं नाही, घे व्हिडिओ काढून.
खोटं खोटं रडायचं तनू, खोटं खोटं.
मी चाललोय ते गहू आणायला. हा.
हा, या जाऊन. मी व्हिडिओ काढून घेतो.
येऊ का? हा, चालेल, येऊ का?
भूत झालंय रेडी तवार.
हा, येऊ का भूता? बाय बाय कर.
बाय बाय कर भूता.
Bye bye. तनू, परत तू आली येते का गहू आणायला?
जाते का बाय? जाते गाडीत बसून जाय ना. अरे ती घाबरली.
मी बी चालले, चल ना.
ऐक ना, ती घाबरली भूताला, भूताला घाबरली.
आता त्याच्यात काय तर भूत राहतं.
हे बाय, घाबरून राहिली तर पाय, हे बाय, बाई, लय जड आहे ग.
ते कोणालाच घाबरत नाही.
नाही, तू डेंजर आहे ना, ही लय घाबरती.
या काकांचे आणि मामांचे 10-10 हजार, दोघांचे मिळून 20,000 रुपये मला फोन पेने पैसे टाकायचे एका व्यक्तीला, तर ते मला आता 20,000 रुपये देऊ राहिले. फायनल झाले शूटिंग?
हा हा, झालं.
वीस.
हे बाई, 10 10 20,000 रुपये दिले. तर मित्रांनो, आता राहुल पण आमच्या सोबत येतो. आता छोटा हत्तीमध्ये गहू आणायचे पाच पोते, त्याच्यासाठी थोडं उचला मांडीला लागणारच आहे माणसं. तर बघा आता किती जण आहे या ठिकाणी, नाही का? निघायचं का?
हो, चला.
चला.
तुम्ही चालू, आम्ही बसतो मग.
बर, चला. चावी गाडीलाच का?
हो, गाडी.
तर राहुल चालवतोय गाडी, हे बसताय मागे. माऊला घेऊन मी आता पुढे बसतोय.
पुढे बसा.
थांब थांब, उघडतो मी. हां, बस आता. इथं आपला बराच वेळ गेला. त्यांचे पेमेंट पे करायचं होतं, ऑनलाईन पाठवायचं होतं. निघायचं का माऊली?
चला.
अय माऊली.
चला.
हे बाई, पाठी माग बसले. हा, इकडं ड्रायव्हर दादा बसले आपले गाडी चालवायला.
इथं बसतो.
हा, माऊली माऊली दादा बसला इथे गेअरच्या बाजूला. गरम आहे का खाली मशीन?
मग.
इथं कोण पाहुणे? पंचायतवाले का नाही?
काय म्हणतो शकील?
काय चाललं? रस्ता बनवायचा काय तुम्हाला? असं असं आहे. साहेब आहे का? रस्ता पाहायला आले का साहेब? आम्ही हे वा भालेराव तुमच्या तिथं चाललोय गावाला चाटरीला. ते पाटावाले नाही का?
पाटकरी.
पाटकरी बाबा संजय काय
गहू घ्यायचे त्यांचे.
पाच पोते गहू घ्यायचे आम्हाला. येऊ का?
ओके.
संध्याकाळचे आता 5:30 वाजले. सूर्य पण बघा किती भारी दिसतोय समोर, नाही का? छोटा हत्ती. आता किती वर्षातून चालवली गाडी?
2 एक वर्ष झाले. 2 वर्षातून पहिल्यांदा छोटा हत्ती चालू.
2 वर्षातून हा?
नाही, गाडी चालवायला काय ना आपल्याला कोणती ट्रक द्या आपल्याकडे, 10 वर्षातून द्या, आहे तशीच चालवणार.
वा वा वा, हिरो दिसतो माऊली, हिरो. मी कसा दिसतो चष्म्यावर? छान छान. <laughs> तर मित्रांनो, या ठिकाणी झाला एक कच्चा रस्ता. इकडं पुलाचं काम चालू आहे समोर. पुलाचं म्हणजे वरून रस्ता होणार आहे हा. सध्या तात्पुरता इथून रस्ता हा कच्चा बनवलाय, पुढे डांबरी रस्ता आहे. या ठिकाणी जायचंय आपल्याला. लिंबू दिसलं मला. हे बघा, लिंबाचं झाड आहे, त्याला लागले हे मोठे लिंबू, इड लिंबू म्हणतात त्याला. यांनी इथं कांद्याची चाळ बनवली. समोर हे भालेराव कुटुंब राहिलं आहे. सीतानिवास, सीतानिवास घरासमोरच हे मोठं नारळाचं झाड आहे. त्याच्यामुळे इथं आल्यानंतर एकदम आकर्षक वाटतं, फ्रेश वाटतं, आनंदही वाटतो. तर हे वाघ येऊ नये म्हणून यांनी मारलेली ही जाळी आहे. ते आपले भालेराव काका.
अंजीर बाग.
अंजिराचं झाड आहे, पण त्याला एक काही झाडाला पान नाही.
पण फळ आहे, पानं नाही पण फळ आहे.
फळ आलंय त्याला, हे बघा.
पानाशी काय करायचं, फळ आहे ना.
नाही, कच्चं आहे ते.
त्याच्यातून उचलायच्या गव्हाचे पोते आपल्याला. गोण्याच बांधून ठेवल्या त्यांनी 50-50 किलोच्या. हे बघा.
आणि ऐका ना, अजून तुला एक पोतं घ्यायचं.
50 किलो.
सहा पोते घ्यायचे ना?
सहा पोते करू.
माऊली, सटकशील बरं का गोणीवरून.
दोघा दोघांनी केला. एक एकाचं करतो.
तर हे बघा, आता दोघा दोघांनी 50-50 किलोची गोणी उचलून घेऊन गाडीमध्ये टाकणार आहेत आता ही गोणी.
निघा ना तुम्ही.
हे व्हायना.
ए, फालकं घे ना.
कडी आडा ना, निघा ना. एक जण वरती का पुढं जाऊ द्या ना.
हा, चांगली ताकद आहे रे तुझ्यात, पैलवान आहे तू तर.
का माऊली.
माऊली.
माऊली, सरक बाजूला.
रे फेका रे, फेका. अजून जोरात फेका.
सटकाळे.
सरका बाजूला, बाजूला सरका.
गच्चा दिला होता.
अजून एक जोरात फेका पाहुण्याचं.
नाही नाही,
नाही, थोडे गच्चा दिला होता.
थोडे सांडले सुतळी देता का थोडी?
बनाना सटकाळे.
माऊलीने आणले आता दोरी.
धरा दोरी मोठी. हे राहू दे इकडंच. लागले परत सुटलं बिटलं काही.
लागल आहे की नाही?
लय आवडू नका.
और माऊली.
कंटाळा आला का रे?
नाही.
नाही ना?
अरे पुढे टाकून घ्या, तिन्ही पुढे टाकून घ्या ना.
सहा झाल्या.
एक सातवी.
खाली मांग पण बोजा लागेल आपल्याला.
मग नुसता पुढंच काय करायचं?
सहा सहा 12 बसून जाते.
उचल बरं.
तुमचं
चड्डी पिवळी होईल मग अंगा.
कूलर खराब झाला वाटतं, त्याच्यामुळं बाहेर ठेवलाय. इकडं मागच्या या पडक्या रूममध्ये बैलगाडी आहे आणि बरंचसं शेतीचं मटेरियल पण इकडं ठेवलं आहे या रूममध्ये. तसंच इकडं दोन रूम पॅक आहे आणि इकडं मोटर आणि विहीर पण आहे. हे उमराचं औदुंबराचं इतकं मोठं झाड आहे का बस सावलीच सावली राहते इथं दिवसभर. खाली उमरं पहा ना किती पडले आहे का नाही. हे पहा, इथं डीपी आहे आणि तिकडं ती विहीर आहे. आता या ठिकाणी ना ही पूर्ण अशी जाळी मारलेली वाघ येऊ नये म्हणून. जवळपास 6-6.5 फुटाची ही जाळी पहा. या ठिकाणी ना वाघ सतत येत राहतात या परिसरामध्ये. इकडं दुधाची किटली आणि इकडं बादली या ट्रॅक्टरवर अडकवली बघा. याला काय म्हणतात? स्टेरिंग.
स्टेरिंग.
हा, काय माहिती?
नाही, मला माहिती. हे ब्रेक, हे स्पीड ब्रेक आणि हा हे गेअर आहे.
हा, हे गिअर आहे. हा, इकडं ब्रेक आहे, तिकडे एक्सलेटर आहे.
इकडे ब्रेक, हे स्टेटर, हे ब्रेक, हे काय एका.
कसा चालवायचा? तुम्ही हे ट्रॅक्टरला खिडकी आणि बादली का अडकवली ते सांगा.
हे सायलेन्सरमध्ये जर पाणी गेलं तर आपला पिस्टन तर ब्लॉक होणारच, ठीक आहे.
असं आहे का?
आणि बादली लावली त्याला कारण तर ते ऑइल फिल्टर आहे, ते जाम होऊन जाणार म्हणून ते टाकून दिलं.
असं आहे. हां हां
पावसाचं काय हो, कधी येईल सांगता येतं का?
हां, बरोबर आहे. तर या ठिकाणी ज्यांच्याकडून घेतले आपण गहू त्यांचं पेमेंट आता त्यांना देण्यात आले. इकडे या दादाने आणलंय पाणी. हळूहळू पे.
घेतले आता गहू, आता निघतो आम्ही.
आता बसले आहे गाडीमध्ये, गाडी झाली पॅक. आता ही गाडी डायरेक्टली आम्हाला सोडून हे पाहुणे निघणारे वडनेर भैरवला. तर काका येऊ का?
हो, चालेल.
Bye bye. आता ह्या गाडीमध्ये 6 पोते गहू घेतले आणि संध्याकाळचे आता बघा 7 वाजत आले, 7. आणि या परिसरामध्ये संध्याकाळी 7:30 नंतर फिरायचं म्हणजे जरा अवघड आहे, कारण की काल परवाच आमच्या इथून 2-2.5 किलोमीटरवर एका बिबट्याने एका व्यक्तीवर हल्ला केला, तर पूर्णपणे जखमी अवस्थेमध्ये मग हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे. म्हणजे अगदी जीवावर बेतू शकता असे गमती आहे या परिसरात. म्हणजे बिबट्यांचं आहे ना जास्त वावर वाढायला लागलं आता, त्याच्यामुळं संध्याकाळ 7-7:30 नंतर शक्यतो लोक आता या परिसरामध्ये बाहेर पडत नाही बरं का. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. बाय.